Choudai Devi Prasanna या टीमने आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. एक या संघामध्ये एक विशेष आहे, सगळे मला वाटतं नवोदित खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, एकाच लेवलचे आहेत. जय हनुमान संघाकडून प्रथम फलंदाजीसाठी जात आहेत. चला, जय हनुमान संघ आपले फलंदाज पाठवा मैदानात. प्रथम फलंदाजीसाठी जातोय. चौंडाई संघाकडून प्रथम गोलंदाजीसाठी आलाय
गोलंदाज नाही संतोष.
संतोष.
फलंदाज फलंदाज त्वरा करा. आदू चला, टिप्स लवकर द्या काय ते.
मुन्ना स्ट्राईकला असेल तो प्रणेश, नॉन स्ट्राईकला असेल तो मुन्ना. वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन आलाय
20 रुपये.
संतोष. दरम्यान त्या पहिला षटक घेऊन संतोष, वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन संतोष. दरम्यान यापुढील सगळे सामने 15 चेंडूंचे राहतील, 3 षटकांचे राहतील. दरम्यान त्या पहिला चेंडू खराब चेंडू, ऑफच्या दिशेने बाहेर जाणारा चेंडू. या चेंडूवर एक धाव, 9 + 1 असे एकूण 2 धावा. 2 धावांनी संघाचं खातं उघडतोय. एक खराब चेंडू टाकला संतोष आणि पाहूया स्ट्राईकला असेल तर आता मुन्ना. आणि हा पुन्हा एकदा लेगच्या दिशेने बाहेर जाणार चेंडू, वाईट घोषित करतायत पंच मंदार. आणि उंच मारलेला चेंडू पाहू या ठिकाणी झेल होऊ शकतो. एक खराब क्षेत्ररक्षण, एक सोपा झेल होता, तितक्यात सुंदर रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल दोन्ही खेळाडूंमध्ये. 3 धावा. सुंदर मुन्ना आणि प्रणेश याच्यामध्ये रनिंग बिटवीन the wicket. दरम्यान संतोष नो चेंडू आणि डिक्लेअर 2, डिक्लेअर डिक्लेअर 2 असे एकूण 3 धावा.
3 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या 9. पहिलं षटक चालू असताना संघाची धावसंख्या होते 9. संतोष आपल्या षटकातील पुढील चेंडू, सुंदर चेंडू, तितका सुंदर खेळून काढलाय. एक धाव पूर्ण केले आणि 2 धावा.
रवळनाथ पांगरी संघाचा कोणी संघनायक असेल तर कृपया कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. रवळनाथ पांगरी.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन संतोष, फुलटा चेंडू पाहूया. लेगच्या दिशेने मारलेला, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. पुन्हा 2 धावा. प्रणेशाच्या खात्यामध्ये पुन्हा 2 धावा. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण केलेला आहे. दुसरी धाव, 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत. तिसरी धाव, 3, एक चौकार. या खणखणीत चौकार. पहिलं षटक चालू असताना संघाची धावसंख्या होते 17. एक सुंदर रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल जय हनुमान संघाकडून. आणि हा पुन्हा एकदा खराब चेंडू, नो चेंडू. सुंदर फटका पाहूया. वरून गेलं, तितकं सुंदर कव्हर केलंय. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल चंडाई संघाकडून, परंतु खराब थ्रो थोडा. एकूण 3 धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 21, बिनबाद 21.
जे मग.
दरम्यान त्या वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय. बॉलर नेम सुजल. ओ, पहिलाच नो चेंडू, 2 धावा, अशा एकूण 3 धावा. नो प्लस 2 अशा एकूण 3 धावा. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सुजल, सामना करेल प्रणेश. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने बाहेर जाणारा चेंडू वाईड घोषित करतात पंच मंदार आणि एक छोटी धाव, अशा एकूण 2 धावा.
सुजल आपल्या षटकातील पुढील चेंडू सामना करेल. स्ट्राईकला असेल आता मुन्ना. सुंदर चेंडू तितका सुंदर खेळून काढलेला. एक धाव. सुंदर क्षेत्ररक्षण चौंडाई संघाकडून. बॅट कट लागून गेलेला आहे. अतिशय खराब थ्रो, अतिशय खराब थ्रो. एकूण 4 धावा. एकूण 4 धावा. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सुजल. सुंदर चेंडू तितकं पुन्हा 3 धावा. पुन्हा 2 धावा. संघाच्या धावसंख्येत भर पडते. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन दरम्यान दुसऱ्या षटकाची समाप्ती घोषित करतात पंच मंदार खंडागळे. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 37, बिनबाद 37. रनर नाही, रनर नाही, रनर नाही धावायचं आहे. रिटायर हर्ट व्हायचं आहे, रनर नाही, रनर नाही. 37 धावा झालेल्या 2 षटकांच्या समाप्तीनंतर आपल्या षटकातील पुढील चेंडू आणि बाद होऊन परततोय मुन्ना. त्याची जागा घेण्यासाठी जातोय ओम.
बॉलर नेम रोहित. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन आणि हा लेगच्या दिशेने बहुतेक चंडाई 9 चेंडू प्लस 1 अशा एकूण 2 धावा. बहुतेक चंडाई संघाने असं ठरवलं की यांना धावून धावून दमवायचं आहे. आणि पुन्हा एकदा उंच मारलेला फटका पाहूया. एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेसाठी जात आहेत. 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत, 2 धावा. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन रोहित आणि 4 धावा. रोहित आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सामना करेल प्रणेश. दरम्यान एक धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते 46. ओम स्ट्राईकला पाहूया आपल्या संघासाठी एक जोरदार फटका मारतो का? उंच उडालेला चेंडू पाहूया आणि झेलबाद. स्वतःच्या गोलंदाजीवर झेलबाद होतोय. 46 धावा झालेल्या आहेत जय हनुमान संघाच्या. 47 धावांचं आव्हान असेल ते चौंडाई देवी प्रसन्न संघासमोर. आपल्या षटकातील पहिला चेंडू अजय याचा.
ए बारक्या बारक्या, अरे इकडे राहा.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन अतुल स्ट्राईकला आहे तो संतोष आणि दिलाच झेलबाद.
लाईव्ह डायरेक्ट करून टाकणार आहे.
एक अनुभवी खेळाडू अभिषेक ड्रॉस यांनी सुंदर झेल टिपला आहे. दरम्यान त्याची जागा घेण्यासाठी जातोय दिनेश.
ये काय नाही, चल.
चला सामना चालू करा. तिकडे सामना चालू करून घ्यायचा आहे.
सामना चालू करायचा, सामना चालू.
सामना चालू करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला मनोरंजनाची पुरेपूर सोय आहे. सामना चालू करा, बघणारे मजा घेतात, आपण खेळायचंय. चला आधी पुढचा बॉल टाकायचा आहे.
जय शाबाश, बॉल आहे, चल.
आणि ओ एक फिरकी गोलंदाज, या गोलंदाजाला बघितल्यावर मला अनिल कुंबळेची आठवण झाली.
बॉल आहे, शाबाश.
अतिशय
ए तू लक्ष ठेव रे. घ्या आउट. चल शाबाश शाबाश.
एक फिरकी पट्टू आदो आणि एसटीचीच होतोय.
आदू बॉल घे.
आता त्याची जागा घेणार होतोय सुजल.
खेळाडूंनी मैदानाच्या बाहेरून यायचं आहे. खेळाडू मैदानाच्या बाहेरून या.
आदो चला आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन आदो आणि एक डावखुरा फलंदाज आलाय सुजल.
ए असू दे. 4 बॉल 0 आहे रे. बरोबर बॉल आहे, बॉल आहे रे. शाबाश मॅडम आले.
अतिशय सुंदर गोलंदाजी. पहिलंच या सत्रातील पहिलंच षटक निर्धाव षटक. आतापर्यंत जेवढे सामने झाले त्याच्यातलं निर्धाव षटक.
विराज रन नाही आरामात.
कोणी संघाने कमिटीला विचारल्याशिवाय घरी जायचं नाही.
ओरडू नको रे, बरोबर टाकतायत ते.
जर न सांगता गेलात तर बोलवणार नाही आम्ही. दरम्यान आपल्या वैयक्तिक पहिला व सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय जय हनुमान संघाकडून राज. सुंदर मारलेला फटका पाहूया. या चेंडूवर किती धावा मिळतात? एक धाव पूर्ण केलेले आणि दोन धावा पूर्ण केले. दरम्यान
पुढे ये बॉलवर.
चौंडाई संघाकडून थोडं एनर्जी कमी पाहायला मिळते या ठिकाणी. क्रिकेटच्या सामन्यामध्ये अजूनही काही होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही होप सोडू नका. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन तितकाच सुंदर चेंडू, काहीसा न समजलेला चेंडू, चेंडू निर्धाव जातोय
आजोबा लढत टाकला. कॅच. हाय शाबाश.
आणि एक सुंदर झेल टिपतोय जय हनुमान संघाचा खेळाडू आणि बाद होऊन परततोय चौंडाई संघाचा खेळाडू.
चला आपल्या षटकातील पुढील चेंडू आणि हा चौकार, हा खणखण चौकार.
ए विराज, काय नाही तुझी, काय नाही तुझी.
आकाशाने खणखणीत चौकार मारलाय. 4 धावेने आपल्या संघाच्या धावसंख्येत भर पडतोय. संघाची पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारलेला फटका पाहूया. या ठिकाणी झेल होऊ शकतोय. सुंदर झेल टिपतोय
आजोबा बादशाह रे.
जय हनुमान संघाचा आदू.
रे दादा तुझा भेटला इथं मला.
दरम्यान दुसऱ्या षटकाची समाप्ती घोषित करतायत पंच. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 6 6, 4 5 6.
सामना सामना पंच.
ए सरळ सोडायचे.
सुजल, ओ उंच मारायचा प्रयत्न.
यानंतरचा होणारा सामना
4 बॉल 4 सिक्स मारले तरी
तीर्थाराणी स्पोर्ट्स विरुद्ध रवळनाथ पांगरी. नाणेफेकीचा कौल जिंकलाय तो तीर्थाराणी स्पोर्ट्स या संघाने आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. दर्शन गुरव आपलं क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्यायचं आहे. विलंब न करता आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
पंच किती? षटकार, खणखणीत षटकार.
थोडी दे रन पाहिजे आणि टाकत नाहीस काय? हा मग आता बरोबर.
पुन्हा एकदा उंच मारलेला पाहू या ठिकाणी झेल होऊ शकतो. आणि एक अनुभवी खेळाडू अभिषेक डोळस यांच्याकडून झेल टिपला जातोय.
एकदम पण लूज नको रे.